veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भाजपा ओबीसी मोर्चा अमरावती शहराची कार्यसमिती विस्तारक बैठक भाजपा कार्यालय राजापेठ येथे पार पडली. बैठकीला प्रमुख मार्गदर्शक स्थानी राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे, बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपा प्रदेश सचिव जयंत डेहनकर, तर प्रमुख अतिथी भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश सरचिटणीस गजानन कोल्हे, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष रविराजजी देशमुख, भाजपा शहर सरचिटणीस विवेक कलोती, चेतन पवार, पश्चिम विदर्भ संपर्कप्रमुख ओबीसी विशाल गणगणे, भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव योगेश वानखडे, निलेशजी देशमुख, प्रदेश कार्यकारिणी सदस्य क्षितिजी उमक, जयंतभाऊ डेहनकर, गजाननजी कोल्हे, रविराजजी देशमुख यांनी बैठकीला मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक ओबीसी मोर्चा शहर अध्यक्ष कुणालजी टिकले यांनी केलं. त्यानंतर ओबीसी मोर्चा मंडल अध्यक्ष आणि ओबीसी महिला मोर्चा कार्यकारिणीला नियुक्तीपत्र देण्यात आले. या बैठकीचं सूत्रसंचालन ओबीसी मोर्चा शहर सरचिटणीस संदीप भाऊ आंबाडकर यांनी केलं.